राज्यातील विधानसभा निवडणुकीपूर्वी निवडणूक आयोग सध्या विविध यंत्रणांसह सर्व पक्षांकडून राज्यातील स्थितीचा आढावा जाणून घेतोय. त्यामुळे राज्यात विधानसभा निवडणुकीचं बिगुल पुढील आठवड्यात वाजू शकते. या पार्श्वभूमीवर महायुती आणि महाविकास आघाडीचं देखील जागा वाटप कधीही जाहीर होऊ शकते. तत्पूर्वीच Amit Shah यांनी महायुतीसाठी राज्यात रणनीती आखण्यास सुरुवात केली आहे. शहा यांचा नुकताच दोन दिवसीय दौरा पार पडलाय. यात त्यांनी लोकसभेनंतर भाजपमध्ये आलेली मरगळ हटवण्याचं काम केल्याचं बोललं जात आहे. त्यांनी भाजपच्या कार्यकर्त्यांना लोकसभेत काय झालं, मराठा आंदोलनामुळे कसं होणार याची चिंता करू नका असा सल्ला देत कामाला लागण्याच्या सूचना दिल्यात. एकीकडे पदाधिकारी कार्यकर्त्यांना शहा यांनी चार्ज केलं असलं तरी निवडणुकीचा गुजरात पॅटर्न राबवणार असल्याचे संकेत देखील दिलेत. त्यामुळे भाजपच्या पन्नास ते साठ आमदारांची उमेदवारी धोक्यात असल्याचं मानलं जात आहे. त्यामुळे भाजपच्या गोटात एकच खळबळ उडाली आहे. त्यामुळे हा गुजरात पॅटर्न नेमका काय, त्याचा भाजपला कसा फायदा झाला होता, महाराष्ट्रात हा पॅटर्न काम करेल का, हेच या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही बघताय bolbhidu. गेल्या दोन वर्षात राज्यातील राजकीय स्थिती पूर्णपणे बदलली आहे. शिवसेना फुटल्यानंतर राज्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात युतीचं सरकार स्थापन झालं होतं. या सरकारला कोणताही धोका नसल्याने अनपेक्षितपणे भाजपने उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेसला देखील सत्तेत सहभागी करून घेतलं. हा सर्व खटाटोप वर्षभरावर आलेल्या लोकसभा निवडणुकीसाठी केल्याची त्यावेळी चर्चा होती. प्रत्यक्ष निवडणुकीत मात्र झालं उलटच. लोकसभेत महायुतीला सपाटून मार खावा लागलाय. त्यातल्या त्यात भाजपची तेवीस वरून थेट नऊ खासदारांवर घसरण झाली. बंडखोरी टाळण्यासाठी लोकसभेत भाजपने अनेक विद्यमान खासदारांना संधी दिली असली तरी देखील पक्षाच्या चौदा जागा कमी झाल्यात. तर पूर्वीचे खासदार असलेल्या सोळा खासदारांपैकी फक्त नितीन गडकरी आणि रक्षा खडसे हे दोघे निवडून आलेत आणि चौदा उमेदवार पडलेत. तर नव्या बारा पैकी सात उमेदवार निवडून आलेत. लोकसभेतील या विजयाच्या रेशोतून विधानसभेत भाजप गुजरात पॅटर्न राबवणार असल्याचे संकेत शहा यांनी दिलेत. आता हा गुजरात पॅटर्न नेमका आहे तरी काय, असा प्रश्न साहजिकच उपस्थित झाला असेल. त्यामुळे त्याची माहिती देखील घेऊयात. गुजरात राज्यात दोन हजार बावीस ला विधानसभेची निवडणूक झाली होती. त्यावेळी भाजपने एकशे ब्याऐंशी पैकी तब्बल एकशे छप्पन्न जागा जिंकत गुजरातमध्ये एकाहाती सत्ता स्थापन केली होती. त्यापूर्वी मात्र पटेल आंदोलनामुळे भाजपला दोन हजार सतरा मध्ये नव्याण्णव जागांवर समाधान मानावं लागलं होतं. या निवडणुकीनंतर भाजपच्या आमदारांविरोधात अँटी इन्कम्बन्सी असल्याचं चित्र होतं. त्यातून भाजपने दोन हजार बावीस ला नव्याण्णव पैकी अठ्ठावन्न जागांवर उमेदवार बदलले आणि नव्या चेहऱ्यांना संधी दिली होती. त्यामुळे भाजपच्या आमदारांबद्दल असलेली मतदारांमधील नाराजी दूर करण्यात पक्षाला यश आल्याचं बोललं गेलं. भाजपची गुजरातमधील हीच यशस्वी रणनीती आता गुजरात पॅटर्न म्हणून ओळखली जाते. आता हा गुजरात पॅटर्न महाराष्ट्रात देखील लागू होण्याची शक्यता आहे. आता शहा नेमके काय म्हणाले होते ते देखील पाहूयात. विदर्भाच्या दौऱ्यातील नागपूर येथे झालेल्या कार्यकर्त्यांच्या संवाद मेळाव्यात अमित शहांनी राज्यात गुजरात पॅटर्न राबवणार असल्याचे अप्रत्यक्षरित्या सांगितले. त्यासाठी त्यांनी स्वतःचा एक अनुभव सांगितला.
ते म्हणाले, मी पस्तीस वर्षांचा होतो तेव्हा पक्षानं माझं तिकीट कापलं होतं. त्यावेळी भाजपचे अध्यक्ष कुशाभाऊ ठाकरे माझ्या घरी आले होते. पक्षानं माझं तिकीट कापल्याने मी दुःखी असल्याचं स्पष्टपणे त्यांना सांगून टाकलं. त्यावर ठाकरेंनी मला, तू पक्षाचा प्रचार करू नकोस, कारण दुःखी मनाने कोणीही माणूस कोणतंही चांगलं काम करू शकत नाही. आता तुझ्याकडे कोणी समजवायला येणार नाही, कारण ज्याला घरी जाऊन समजावं लागतं तो कार्यकर्ताच नाही, असं सांगून ठाकरे निघून गेले होते. या किस्स्यातून शहा यांनी एकेकाळी माझं देखील तिकीट कापलं होतं, आता नाईलाजाने का होईना राज्यातील काही तिकीटं कापावी लागणार आहेत, त्यामुळे आता आपलं तिकीट कापलं जाईल याची तयारी ठेवा. तसंच तिकीट कापल्यानंतर तुम्हाला घरी कोणी समजवण्यासाठी येणार नाही, असा थेट संदेशच शहांनी नागपुरात आमदारांना दिलाय. यामुळे भाजपच्या अनेक आमदारांची चलबिचल झाल्याचं बोललं जात आहे. यापूर्वी भाजपने अनेक निर्णय धडाक्यात घेतल्याची उदाहरणे आहेत. असं असताना मात्र महाराष्ट्रातील आमदारांची Amit Shah यांनी आधीच मानसिक तयारी का केली अशी चर्चा सध्या सुरू झाली आहे. भाजपला काहीही करून महाराष्ट्र राखायचा असल्याचं शहा यांनी आपल्या दौऱ्यात स्पष्ट केलं. त्यामुळे पक्षातील बंडाळी भाजपला परवडणारी नाही हेच ओळखून शहा आधी आपल्या आमदारांशी बोलले असावेत, कारण आता निवडणुका होत असलेल्या हरियाणात भाजपला बंडखोरीचा सामना करावा लागलाय. हरियाणात भाजपनं या पॅटर्नच्या माध्यमातून साठ विद्यमान आमदारांचं तिकीट कापले, त्यात काही मंत्र्यांचा देखील समावेश आहे. तिकीट कापली म्हणून हरियाणात एकाच दिवसात तब्बल बत्तीस आमदारांनी भाजपला सोडल्याचं रेकॉर्ड हरियाणात झालंय. त्यातील वीसहून अधिक नेत्यांनी भाजपला रामराम करत काँग्रेसमध्ये प्रवेश केला, तर काही जण अपक्ष निवडणूक लढवणार आहेत. आता हरियाणाची पुनरावृत्ती महाराष्ट्रात होऊ नये यासाठी भाजप आमदारांशी चर्चा करून दक्षता घेतली जात असल्याचं बोललं जात आहे. आता महाराष्ट्रात भाजपची नेमकी स्थिती कशी आहे, सावधगिरीने गुजरात पॅटर्न राबवला तर भाजपला फायदा होऊ शकतो का, याची देखील माहिती घेऊयात. दोन हजार चौदा मध्ये भाजपने एकशे बावीस जागा जिंकल्यात. दोन हजार एकोणीस मध्ये भाजपच्या जागा एकशे पाच वर आल्या. लोकसभा निवडणुकीनंतर महायुतीसह भाजपला राज्यात अनुकूल वातावरण असल्याचं लक्षात आलंय. त्यामुळे सरकारनं विधानसभेपूर्वीच लाडकी बहीण योजना लागू केली. शेतकऱ्यांना दिलासा देण्याचे अनेक निर्णय घेतले गेले. मात्र काही केलं तरी भाजपचा आकडा शंभरच्या आत येण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे आपलं संख्याबळ राखण्यासाठी भाजपला आपल्या आमदारांबाबत असलेली अँटी इन्कम्बन्सी निकाली काढावी लागणार आहे. त्यातूनच भाजप आता राज्यात गुजरात पॅटर्न राबवण्याच्या तयारीत असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. आता गुजरातप्रमाणे भाजप पन्नास टक्क्यांहून अधिक आमदारांचे तिकीट राज्यात कापण्याची शक्यता आहे. त्यातून भाजप एकशे पाच पैकी सुमारे पंचावन्न ते साठ विद्यमान आमदारांना पर्यायी चेहरे देण्याच्या तयारीत असल्याचं बोललं जात आहे. दुसरीकडे मात्र तिकीट कापल्यास नाराज आमदार महाविकास आघाडीत जाण्याची भीती पक्षाला आहे. लोकसभा निवडणुकीत शरद पवारांनी धैर्यशील मोहिते पाटील यांना आपल्याकडे वळवत माढ्यात बाजी मारलेली आहे. तसंच महायुतीतील अजित पवार गटामुळे भाजपच्या गोटात अस्वस्थता असल्याचे कागलमध्ये समरजित सिंह घाटगे यांच्या माध्यमातून स्पष्ट झाले. त्यांनी कमळ सोडून हाती तुतारी घेतली आहे. तर इंदापुरात भाजपचे हर्षवर्धन पाटील यांची चलबिचल वाढली आहे. ते सुद्धा तुतारी हाती घेण्याची शक्यता आहे. आता अजित पवार गटाचे आमदार असलेल्या अनेक मतदारसंघात भाजपची ही स्थिती आहे. अशा वातावरणात आपल्याच आमदारांचं तिकीट कापलं तर भाजपच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. त्यावर मार्ग म्हणून भाजप तिकीट कापण्याचे काही निकष लावू शकतोय.
ते म्हणजे ज्याची विरोधी उमेदवाराला कडवी झुंज देण्याची ताकद नाही, तसेच ज्या मतदारसंघात विद्यमान आमदाराबाबत प्रचंड नाराजी आहे अशाच आमदारांची तिकीट कापण्याचं भाजपचं नियोजन असेल. या निकषांचा अवलंब करून तिकीट कापल्यानंतर संबंधित आमदाराचा पक्षाला मोठा फटका बसणार नाही याची काळजी भाजप घेईल. तसेच शहा यांनी देखील जो द्यायचा तो संदेश आधीच देऊन विधानसभेत पक्षाला शक्य तितक्या सेफ लेवलला नेऊन ठेवण्याचा प्रयत्न केलाय. दरम्यान भाजपने महायुतीत एकशे साठ पर्यंत जागा खेचण्याची तयारी केल्याचं शहा यांच्या बैठकीत स्पष्ट झालंय. त्यातून राज्यात गुजरात पॅटर्न यशस्वी झाला तर भाजपला मुख्यमंत्री पदाचा दावा करता येणार आहे. दुसरीकडे मात्र मराठा आरक्षण, नाराज शेतकरी, अल्पसंख्याकांविरोधात केलेल्या विधानाने सत्ताधाऱ्यांविरोधात असलेली नाराजी, त्यातच तिकीट नाकारल्यानंतर भाजपमध्ये बंडाळीची शक्यता आदी कारणांमुळे राज्यात गुजरात पॅटर्न कितपत चालणार, यातून भाजप भाकरी फिरवणार का, याबाबत तर्कवितर्क लढवले जात आहेत. याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि यासारख्या व्हिडिओसाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.